आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुरटीचे फायदे वेळ काढून नक्की पहा. तुरटी पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते, तसेच दाढी केल्यानंतर आफ्टर शेव लोशन म्हणून वापरतात, हे सर्वांनाच माहिती आहे. पण त्वचा व आरोग्यासाठी तुरटी अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिकप्रमाणे काम करते, हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले आहे. चला तर पाहूया तुरटीचे फायदे. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. दात दुखणे, श्वासाची दुर्गंधी, तोंडातील अल्सर किंवा हिरड्यांना सूज अशा तोंडाशी संबंधित समस्यांमध्ये तुरटी खूप फायदेशीर असते. तुरटीचा छोटा तुकडा ग्लास पाण्यात 10-15 मिनिटे भिजवून ठेवा आणि त्या पाण्याने दिवसातून 2-3 वेळा गुळण्या कराव्यात. किरकोळ जखमावर किंवा दुखापतीवर तुरटीची बारीक पेस्ट करून लावल्यास लवकर आराम मिळतो. जखमेवर लावल्यास रक्त लगेच थांबते व जखम लवकर भरून येते. आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा किंवा तुरटीची पावडर टाकून त्या पाण्याने आंघोळ केल्यास शरीराला येणारा घामाचा दुर्गंध बंद होतो किंवा आंघोळ झाल्यानंतर तुरटीचा तुकडा ओला करून अंडर आर्मला घासल्याने दुर्गंध निघून जातो व अंडर आर्ममधील काळे डागही निघून जातात. एकदा घासल्याने दुर्गंध निघून जातो. एकदा अवश्य ट्राय करा. पायांना भेगा असतील तर तुरटीचा तुकडा भेगावर नियमित ओला करून घासला तर पायांच्या भेगा कमी होतात. मांसपेशी आखडल्यास आखडलेल्या जागेवर तुरटी व हळद मिक्स करून लावावी, त्रास कमी होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.